आधी साधनाकडे देते माईक.
वाटतं की दोन प्रकारच्या मला गोष्टी दिसतात. एक तर निराशा सगळ्या तरुण मुला-मुलींच्यात आहेच आणि सगळेजण त्यांना म्हणत असतात शिका शिका, म्हणजे ते तेही आवश्यक आहे, पण शिका कशाला असं त्यांना मनातनं पडत असतं. तर हा शहाणपणा कसा शिकला पाहिजे ह्याच्याकरता एकदा म्हणजे मला नेहमी असं वाटतं की मुलांना अशा प्रकारची जर आपण तुम्ही म्हणताय तसे व्हाउचर वगैरे एखाद्या संस्थेला देणं शक्य नाही आहे, पण काही अभ्यास त्यांच्याकडनं करून घेणं आणि वास्तव परिस्थिती काय आहे आणि समज आकडेवारीतली आणि वास्तवाची वाढवायला पाहिजे. म्हणजे ही लाडकी बहीण किंवा आता महाविकास आघाडीने महा काय महालक्ष्मी, त्यातली एकच सेव्हिंग ग्रेस अशी आहे मात्र की स्त्रियांच्या अनपेड कामाचे त्यांना पैसे मिळाले पाहिजेत असा कुठेतरी राहुल गांधींच्या एका भाषणात मात्र उल्लेख होता. सो मला जरा बरं वाटलं होतं तेव्हा, पण आता परत ते महालक्ष्मी नावात बरंच काही काही होऊन जातं. तर मा असा एक अभ्यास आम्ही कसा करावा असं मी पूजा ठाकूर इथे आले तिच्याशी आम्ही चर्चा करत होतो. तर आपण काही छोट्या छोट्याशा अभ्यास आम्हाला सुचवू शकलात.